दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे (सर) यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव बसवंत शहरात अभूतपूर्व रॅली. महाविकास आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. रॅलीत व्यापारी, महिला व तरुणांची लक्षवेधी उपस्थिती. भास्करराव भगरे यांना पिंपळगावकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्करराव भगरे (सर) यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी सायंकाळी पिंपळगाव बसवंत शहरातून अभूतपूर्व रॅली काढण्यात आली. रॅलीच्या निमित्ताने महाविकास आघाडीने पिंपळगाव बसवंत शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या रॅलीत महिला, युवक आणि व्यापारी वर्गाची लक्षवेधी उपस्थिती होती. रुचा हॉटेलपासून प्रारंभ झालेल्या या रॅलीत उमेदवार भास्करराव भगरे, माजी आमदार अनिल कदम, सरपंच भास्करराव बनकर, राजेंद्र मोगल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निफाड तालुका अध्यक्ष दिलीप नाना मोरे, शिवसेना तालुका प्रमुख सुधीर कराड, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजय जाधव, साहेबराव काका मोरे, चंद्रकांत खोडे, सोमनाथ मोरे, राजेश पाटील, वैशालीताई बनकर, छायाताई पाटील, लक्ष्मीताई भगरे, प्रतिभा बनकर, सोनाली जाधव आदी मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस या महाविकास आघाडीतील पक्षांचे मान्यवर नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीतील तुतारी फुंकणारी माणसं, ढोल ताशा, संबळ यासह ग्रामीण वाद्यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी उपस्थित नेत्यांनी मोदी सरकारची तानाशाही, महागाई, बेरोजगारी, कांद्यांसह शेतमालाचे घसरलेले भाव, जाती धर्मात फूट पाडण्याचे कारस्थान, महिलांची असुरक्षितता आदी प्रश्नांवर मोदी, शहा व भाजपावर जोरदार टीकास्त्र सोडले.
हे खरं शेतकऱ्याचं सोनं आहे आणि या सोन्याची पार राख रांगोळी राख रांगोळी केली आहे बीजेपी सरकारनं. त्यांना किती सोन्याचे बिस्किट वाटले, या सोन्याची बराबरी करू शकत नाही. त्याच्यामुळं आता शेतकरी वर्ग संतापलेला असून तो यांची राख रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही, यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कांद्याला भाव, सरकार बदललं तर कांद्याला भाव.
लोकसभेचे उमेदवार भास्करराव भगरे यांच्या प्रचारासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे. मोदी शासनाच्या काळात प्रचंड महागाई झालेली आहे, नोटबंदी केलेली आहे, जी एस टी वाढली, त्यामुळे लोक अतिशय नाराज झालेले आहेत आणि मोदी सरकारच्या भाजपच्या विरोधात हा प्रचंड जनसमुदाय संतापलेला आहे. यावर्षी या लोकसभेमध्ये भास्करराव भगरे यांना प्रचंड मताने विजय करायचं आणि भारतीताईचा पराभव करायचा हा सर्वसामान्य माणसाचा निर्धार झालेला आहे. आपकी बार भाजप तडीपार हा आमचा निर्धार आहे आणि हा हक्क आम्ही मतदानाच्या पेटीतून बजावणार आणि भाजपला पराभूत करणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
आज या लोकसभेच्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी शरदचंद्र पवार पक्षाचे भगरे सर यांच्या निवडणुकीच्या प्रचारा प्रचारार्थ ही न्यू रॅली काढण्यात आलेली. ही रॅली अतिशय भव्य अशी रॅली आहे, नूतन भविष्य अशी रॅली आहे. ही समोरच्या रॅली शंभर लोकांची होती, ही आमची रॅली ही रॅली पाच पाच हजार लोकांची रॅली आहे आणि आमचा विजय येत्या चार तारखेला निश्चित आहे.
दिंडोरी लोकसभा उमेदवार भास्करराव भगरे यांची प्रचार रॅली पिंपळगाव बसवंतमध्ये सुरू आहे आणि ज्या वेळेला त्या बाईची रॅली निघाली तिच्यापेक्षा पाच ते सहा पट लोक हजेरी आहे आणि उत्स्फूर्त आहे.
शिक्षक असल्यामुळे त्यांना विद्यार्थी कसे सांभाळायचे, शाळा कशी सांभाळायची याचं सगळं ज्ञान आकलन असल्यामुळे त्यांनी आपण जेव्हा त्यांना खासदार म्हणून निवडून देऊ ते तेव्हा सर्वसामान्यांचा कसा विकास करायचा याचा सुशिक्षित एका व्यक्तीकडनं आपल्या तालुक्याचा विकास होणार आहे. भारतीताई या खासदार झाल्यानंतर लोकांना माहीत झाल्या, पण भगरे सर आधीपासूनच सर्वांच्या त्या परिचयाचे असल्यामुळे आपण सर्वांनी त्यांना एकमताने निवडून देऊन आपल्या तालुक्याचा विकास करावा एवढी एक रामकृष्ण हरी वाजवत.
आम्ही आता भगरे सरांनाच अ, निवडून देणार आहे, कारण भारतीताई पवार यांनी पाच वर्ष काहीच काम केलं नाहीये, त्यामुळे भगरे सरांनाच निवडून देणार आहे. आणि बीजेपीने सगळं अ, सगळ्यांचे भाव, सिलेंडरचे भाव वाढवले.
शेतकऱ्यांनी माल पिकवूनही शेत शेतकऱ्याला मा- मालाचा भाव भेटलेला नाही. आतापर्यंत तुम्ही आपण जे कांद्याचे जे भाव परिस्थिती बघतोय शेतकऱ्यांची, आपला स्वतःचा माल असून त्यांना भाव भेटत नाहीये. तसेच अ, शेतकऱ्याच्या प्रत्येक मालावर तर आहेच आणि आपल्या ज्या रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहे, जी वस्तू घेतो आपण तिच्या प्रत्येक वस्तूंवर आपल्याला जीएसटी भरावा लागत आहे. आपल्याला जे धान्य भेटतंय आपल्याला वाटतं मोफत भेटतंय, गोरगरिबांना काही माहित नसतं की हे धान्य कसं काय भेटतंय. ते सर्व बोलतात का आपल्याला मोफत धान्य भेटतंय, पण ते का मोदीजी देत आहे? हे आपल्यातूनच जीएसटी घेऊन हे आपल्याला धान्य देत आहे, हे कोणाच्याही लक्षात येत नाही. याच्या मागे बरेचसे कारण आहे आणि हे मोदीजींना आपण सर्वांनी अ, क- कशा पद्धतीने त्यांना मागे टाकून आपल्याला आपलं महायुती कशी पुढे नेता येईल ही सर्वांनी अ, जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या इथल्या भगरे सरांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे आणि तुतारीलाच मत द्यावं. आणि इथून मागे जे काही अ, भारतीताई होत्या त्या भारतीताईंनी आपल्या या तालुक्यासाठी काय विकास केलेला आहे सर्वांना दिसतच आहे. निव्वळ.
पिंपळगावमध्ये सुद्धा आमच्या पूर्ण पिंपळगावमध्ये फक्त पाचच बाकडे दिलेले आहे. कुठल्याही प्रकारची क- सुविधाही त्यांनी केलेल्या नाही. फक्त येतात, अ, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपर्यंत भेटतात आणि जातात. ह्या वरच्या केंद्राच्या असूनही त्यांनी येऊन कुठल्याही प्रकारचे कामकाज हे आमच्यासाठी केलेले नसून त्यामुळे सगळ्या महिला वर्गांनी पण एकत्र येऊन जास्तीत जास्त प्रमाणात भगरे सरांना मतदान करावं. रामकृष्ण हरी.
भगरे सरांना सगळ्यांनी एकदम एकमताने निवडून द्यावं. भगरे सरांसारखा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पवार साहेबांनी जी संधी दिली, त्या संधीचं सगळ्यांनी सोनं करावं. आणि या सरकारने एवढ्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीच केलेलं नाही. बेरोजगारी वाढलेली, परत मुलांच्या शिक्षणाचा ख- खर्च एवढा वाढलेला आहे आणि परत जीएसटीचा जीएसटी पण लागू केलेला आहे. जीएसटी प्रत्येक गोष्टीवर त्यांनी जीएसटी लावला आणि पीएम किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये ते आपल्याला येतात, पण जीएसटी अठरा टक्के केला होता. अठरा टक्के जीएसटी मध्ये बावीस हजार होता, पण ते आपल्याला सात हजार देतात, अठरा हजारचा आपला लॉस होतो ना. हे प्रत्येक शेतकऱ्याला कळलं पाहिजे. तर यावेळेस सगळ्यांनी एकमताने मतदानाने सरांना मदत करावी, सरांना बहुमताने निवडून द्यावी, एवढीच मी अपेक्षा करते.
तर आपल्या गावातील आपल्या हक्काचा साधा उमेदवार म्हणून पिंपळगावच्या नागरिकांनी भास्करराव भगरे यांना प्रचंड पाठिंबा व्यक्त केला. यावेळी शिक्षक नेते शिवाजीराव निरगुडे, चंद्रकांत कुशारे, समीर जाधव, गफार शेख, जाकीर खान पठाण, इलियास कादरी, आरिफ काझी, उद्धव निरगुडे, देवेंद्र काजळे, खंडू बोडके, अमोल भालेराव, सत्यजित मोरे, सुहास मोरे, ज्ञानेश्वर चव्हाण, पुंडलिकराव गायकवाड, रामनाथ संधान आदींसह हजारो कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. पिंपळगाव मिरर न्यूज चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.